नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मीनाक्षीताई. आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या पुस्तकातील पहिल्या कवितेसोबत भेटत आहोत आणि त्या कवितेचं नाव आहे अग्गोबाई ढग्गोबाई. चला तर मग करायची सुरुवात. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई. वारा वारा गरा गरा सो सो सुम, वारा वारा गरा गरा सो सो सुम, ढोला ढोला ढगात ढुम ढुम ढुम, ढोला ढोला ढगात ढुम ढुम ढुम. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, आकाशाच्या पाठीवर छम छम छडी. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई. खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुड बुड बेडकाची बडबड फार. खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुड बुड बेडकाची बडबड फार. डुंबायाला डबक्याचा करूया तलाव, डुंबायाला डबक्याचा करूया तलाव, साबू बिबू नको थोडा चिखल गाव. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई. काय मग आवडली ना कविता? बघा, या कवितेमध्ये अनेक वेगवेगळे शब्द आलेले आहेत आणि ते तुम्ही आत्ताच ऐकले. जसं की डोंगराच्या डोळ्यांना पाण्याची धार लागली आहे. खरंच लागते का रे डोंगराच्या डोळ्यांना पाण्याची धार? नाही लागत. मग काय होतं बघा, ढगांमधून पाऊस पडतो आणि तो डोंगराच्या टोकावरती पडतो, माथ्यावरती पडतो आणि मग डोंगरावरून ओढ्यासारखं वरून पाणी ओघळतं. बघा, धबधबा बघितलाय ना तुम्ही? मग तसं वरून खाली पाणी येतं आणि त्या कोसळणाऱ्या पाण्याला आपण म्हणतो की डोंगराच्या डोळ्यांना पाण्याची धार लागली आहे.
तसेच ढोले ढोले ढग कसे असतात रे ढग? मोठे मोठे असतात की नाही, जाडजूड दिसल्यासारखे, म्हणून त्यांना ढोल्या ढोल्या ढगात म्हटले आहे. आणि कळ लागते म्हणजे काय होतं, तर उन्हामुळं ढगामध्ये जे पाणी साठलेलं असतं ते पाणी जड होतं आणि मग ढगांना त्याचा बोजा सहन होत नाही आणि मग ते ढग पावसाच्या रूपाने खाली जमिनीवर यायला लागतात, जमिनीवर पावसाचे थेंब पडू लागतात. आवडली कविता? चला तर मग म्हणायची सगळ्यांनी. Thank you.